आज आमच्या घरी होत्या कन्यापूजन, नवमी होती, तर आज आम्ही कन्यापूजन करत आहोत. तर आमच्या इकडच्या एरियातल्या ज्या मुली आहेत, नऊ मुली, त्यांना बोलवलेलं. पण शाळा असल्यामुळे एक एक मुलगी, दोन दोन मुली किंवा एक एक मुलगी येत होत्या आणि त्यांच्यासाठी प्रसादी बनवलेली होती, पुरी, चण्याची भाजी आणि शिरा. कन्यापूजनाला आपल्याला प्रसादी म्हणून कन्यांना भोजन चण्याची भाजी, पुरी आणि शिरा द्यावा लागतात. तर काही मुली घेऊन जातात घरी, काही तिकडेच जेवत होत्या. ही आहे माझ्या मैत्रिणीची मुलगी विवाना. ती शाळेतनं जस्ट आलेली होती. तिला पण कन्यापूजन केलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता, पूजाताई कन्यापूजन करत आहे, आशीर्वाद घेते. त्यानंतर ही आली आहे भारतीच्या जावेची मुलगी, ती पण शाळेतनं आलेली, तिचं पण कन्यापूजन केलेलं. भारतीला पण हळदी कुंकू लावलेलं आहे पूजाताईंनी. सवासीन आले होते आपल्या घरी. तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे नवमीच्या दिवशी आपल्याला कन्यापूजन करावे लागते आणि त्यांना एक वाण द्यावं लागतं, काहीही एक गिफ्ट द्यावं लागतं. तर आम्ही प्लेट आणि ग क्लिप असं दिलेलं होतं सगळ्यांना गिफ्ट. एक एक येऊन येऊन घेऊन जात होत्या आणि आशीर्वाद देत होत्या. देवी मात देवीच्या स्वरूपाने मुली येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्या तुम्ही पाहू शकता, एक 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 येत आहेत. ही माझी मैत्रीण दीपिका आहे, तिची ज नंदेची मुलगी आहे, विवानाची बहीण. तर तिला पण बोलवलेलं, तिचं पण कन्यापूजन केलेलं. अशा प्रकारे एक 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 येऊन कन्यापूजन चालू होतं आमच्या घरी.
तिला पण महाप्रसादी दिलेला आहे आणि वाण दिलेलं आणि ती घेऊन
तिने पण आशीर्वाद दिलेला आहे. अशा प्रकारे ह्या मुलींना पण आमच्या एरियातल्याच आहेत, त्यांना पण शाळेमध्ये जायचं होतं म्हणून त्या फटाफट आलेल्या. त्यांच्या स्कूलमध्ये अलाव नाही, पण बिचाऱ्या येऊन बसलेल्या. त्यांनी पण फटाफट फटाफट पूजा करून मान घेऊन स्कूलला गेलेल्या. खूप क्यूट वाटत होत्या. शाळेत जायचं होतं बिचाऱ्या दोघींना पण. तर तुम्ही पाहू शकता, त्यांना पण पूजाताईंनी वाण दिलेला आहे.
आणि आशीर्वाद घेतलेला आहे. अशा प्रकारे आता तुम्ही बघू शकता की दोन दोन चार सहा सहा झाल्या आणि बाकीच्या नंतर आल्या. आम्ही ब बाहेर गेलेलो. आता आता तुम्ही पाहू शकता की आम्ही ओटी भरायला आलेलो होतो, कारण की ही आमची देवी वरच्या वाड्याची म्हणतो आपण, बाल विकास मित्रमंडळ नवरात्री उत्सव, तर त्या ठिकाणी देवी आहे. तिकडे ब आम्हाला नारळ पण द्यायचा होता. तर होम हवन होतं, तर आम्ही देवीची ओटी भरली आणि होम हवनमध्ये नारळ पण सोडलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सारी गर्दी होती आणि आमचा नंबर आलेला. तर हे जे पुढे आहे ते पण दर्शन आमच्या आईंनी दर्शन घेतलेलं आहे आणि आई ना त्यांनी बसायला सांगितलं आणि पुढे कंटिन्यू पूजाताईंनी ओटी भरलेली आहे. पूजाताईनंतर माझा नंबर होता. तर तुम्ही बघू शकता की पूजाताई देवीची ओटी भरते. पूजाताईचे नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास होते, त्यांचा उपवास उपवास होता, तर त्या ओटी भरत आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिकडे अशी सिस्टम होती की ओटी भरून ताट द्यायचं, ते पॅकेटमध्ये भरून देणार, तर ते तशी तयारी करत होते. देवी बघू शकता तुम्ही. मग आता मी आणि अभिषेक आलेलो आहोत. आम्ही दोघं आता ओटी भरतोय जोड्याने, देवीचा आशीर्वाद घेत आहोत. तुम्ही बघू शकता की ताई मला सांगत आहे की कसं ओटी भरायची, काय काय कसं हे करायचं. आणि कारण की कसं आहे की विसरायला होतं थोडंफार आणि समजत नाही, तर थोडं उलटंसुलटं होण्यापेक्षा त्या मोठ्यांनी सांगितलेलं ऐकायचं नेहमी. तर त्या मला सांगत आहेत की कशी ओटी भरायची आहे आणि आईंनी त्यांना सांगितलेलं की तुम्ही तू सांग. आणि त्यानंतर मग अभिषेकला अगरबत्ती हे करायला सांगितलं आणि मला हात लावायला सांगितला आणि हळदी कुंकू मला व्हायला सांगितलं. म्हणजे एकदम पद्धतशीर आम्ही पूजा करत होतो, ओटी भरत होतो. आणि देवी तुम्ही पाहू शकता, नवरात्री उत्सव हा खूप सुंदर आणि खूप हे होतं, मनसोक्त म्हणजे खूप प्रसन्न वाटतं नवरात्रीमध्ये. तर तुम्ही पाहू शकता की आमचं ओटी भरून झालेले आहे आणि मी आशीर्वाद घेतला आणि अभिषेक अगरबत्ती देवीला दूध दाखवत आहे आणि मला हात लावायला सांगितलं, मी हात लावलेला आहे. आणि आता अभिषेकने हे केलेलं आहे, अगरबत्ती हे मला तांदूळ सोडायला सांगितले देवावरती, तर मी तांदूळ हे केलेले. तर अशा प्रकारे आम्ही दो देवाकडे आशीर्वाद मागतोय की सर्वांना सुखी आणि समृद्धी ठेव. अशा प्रकारे आमची ओटी भरून झालेली आहे.